वळूया पुढील बातमीकडे. वसईच्या मधुबन भागातल्या रस्त्यावर 2000च्या नोटांचा खच पडल्याची बातमी साऱ्या शहरात पसरली आणि त्यामुळे काही मिनिटातच या ठिकाणी पोहोचलेल्या लोकांमध्ये नोटा वेचण्याची शर्यत लागली. नेमकं काय घडलं वसईत पाहूया.
वसईमध्ये 2000च्या कोऱ्या करकरीत नोटांचा शब्दशः पाऊस पडला. हजारो नोटा रस्त्यावरती पडल्याची बातमी पूर्ण वसईत पसरताच लोकांनी नोटा जमा करण्यासाठी गर्दी केली. मोठी माणसं, लहान मुलं सगळेच नोटा वेचण्यासाठी पळापळ करत होते. पण या नोटा जेव्हा खोट्या असल्याचं सांगितलं गेलं तेव्हा मात्र सर्वांचा हिरमोड झाला. इतक्या खोट्या नोटा रस्त्यावर कोणी आणल्या याची जेव्हा चौकशी झाली तेव्हा वेगळंच कारण समोर आलं. वसईच्या मधुबन भागात एका वेबसिरीजचं शूटिंग होतं. त्यासाठी एका सीनच्या निमित्तानं हा नोटांचा पाऊस पाडला गेला. शूटिंग संपलं, मात्र रस्त्यावरती पडलेल्या नोटा तशाच पडून राहिल्या. मात्र त्याच खोट्या नोटांना खरं समजून वेचण्यासाठी लोकांनी मात्र घाम निघेपर्यंत पळापळ केली. Bureau report, TV9 Marathi.